अपेक्षेप्रमाणे निवडणूक आयोगाकडून नगरपालिका निवडणुकींची जाहीर घोषणा चार तारखेला करण्यात आली. जामनेर नगरपालिकेची निवडणूक येत्या दोन डिसेंबरला होणार असल्याने ज्या इच्छुकांनी आपापल्या प्रभागात मोर्चे बांधणी केली होती ते सर्व इच्छुक आता आपल्याला उमेदवारी कशी मिळेल यासाठी मो नेत्यांकडे हट्ट धरण्यास सुरुवात करीत आहे. जामनेर नगरपालिकेत तेरा प्रभाग असून सव्वीस उमेदवार निवडायचे आहेत आणि एक लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. लोकनियुक्त नगराध्यक्ष सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव असल्याने महिलांची संधी या दृष्टीने वाढली आहे. जामनेर नगरपालिकेची स्थिती पाहता भारतीय जनता पक्ष हा मोठा आणि प्रबळ पक्ष आहे. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नसली तरी अजित पवार गटाने सन्मानपूर्वक जागा मिळाव्या अशी मागणी जिल्हाध्यक्षांकडे केली आहे. जामनेर नगरपालिकेत गेल्या साडेसात वर्षात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली साधना महाजन या नगराध्यक्ष म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात विकासाची कामे झाली, ही भाजपची जमेची बाजू आहे. महाविकास आघाडी गेल्या निवडणुकीत नगरपालिकेत एंट्री करू शकली नाही. यंदा मात्र त्यांनी प्रयत्न करायला हरकत नाही. जामनेर शहराची परिस्थिती आजच्या दृष्टीला अशी आहे की सत्तावीस झिरो होते की नाही याबाबत साशंकता आहे. भाजपला आत्मविश्वास आहे की आम्ही यावेळी सुद्धा सत्तावीस झिरो करून दाखवू. महाविकास आघाडी त्या दृष्टीने प्रयत्न करीत आहे, कुठेतरी आपल्याला प्रवेश मिळाला पाहिजे. परिस्थिती नेमकी काय आहे याची निश्चिती येत्या काळात येईलच. जामनेर नगरपालिका ब वर्गात असल्याने मिळणारा निधी देखील मोठा आहे. या निधीवर सर्वांचे डोळे असतो. जामनेर शहराचा विकास पाहिला तर तो डोळे दिपवणारा असा आहे. मतदारांनी विकासाला पाहून मतदान करावे असे आवाहन भाजप करत आहे. तर या विकासातील त्रुटी आणि त्यातील खोटेपणा महाविकास आघाडी मतदारांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे आहेत जामनेरच्या नगरपालिकेचे मुद्दे आणि गुद्दे. यात आणखी भर होऊ शकते, त्याची ओळख आपण प्रत्येक वेळेला घेणार आहोतच. जामनेरच्या राजकारणात मोठी कलाटणी या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. नगराध्यक्षपदासाठी भाजपकडे प्रमुख दावेदार साधना महाजन आहेत. त्याचबरोबर संध्या जितेंद्र पाटील व वैशाली प्रशांत भोंडे यांनी देखील इच्छुक म्हणून इच्छा व्यक्त केली आहे. आता महाविकास आघाडीकडून उमेदवारी कोणाला मिळते हे पाहणे रंजक ठरणार आहे. महाविकास आघाडीने अद्याप कोणताही पत्ता उघडलेला नाही. कोणाला उमेदवारी देणार का ज्यांना उमेदवारी भाजप नाकारेल त्यांना उमेदवारी देणार हे चर्चेची विषय झाला आहे.
आजपासून उद्धव ठाकरेंचा चार दिवस मराठवाडा दौरा आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. सरकारला दगाबाज.